नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपल्या मनापासून स्वागत आहे. श्री शारदीय नवरात्री उत्सवाला प्रारंभ झालेला असून उत्सव नात्याचा, क्षण आनंदाचा याच आद्याक्षराखाली यावर्षीचा शारदीय नवरात्री उत्सव आपण साजरा करत आहोत. आज दिनांक 27 सप्टेंबर 2025, माळ सहावी, शुभरंग राखाडी. यावर्षीचा नवरात्र आपण विशेष 9 कर्तृत्ववान महिलांचा गौरव व्हावा याच उद्देशाने व त्यांच्या कार्याची ओळख सर्व महिलांना व्हावी याच उद्देशाने आपण विविध 9 भागांची मालिका प्रसारित करीत आहोत. आज आपण अशाच कर्तृत्ववान महिलांची ओळख या भागात करणार आहोत. नेमक्या कोणत्या नवदुर्गा आहेत यांची माहिती पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज आपल्या नवदुर्गा आहेत ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी ताई.
काय घरामधले आण काढून घे त्याच्यामध्ये ताटामध्ये कढईत या निवत दाखवला का?
नवदुर्गा सन्मान तिच्या कर्तृत्वाचा. आजच्या नवदुर्गा उषा नाडकर्णी ताई, ज्येष्ठ अभिनेत्री. आपल्या उत्कृष्ट अभिनयाने मराठी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या चतुरस्र अभिनेत्री म्हणून उषाताई नाडकर्णी यांची ओळख अवघ्या मराठी चित्रपटसृष्टीला झालेली आहे.
आणि कशाचे भांडे काय मग घरात?
त्यांच्या कार्य आणि कर्तृत्वाची ओळख व्हावी याच उद्देशाने आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. त्यांचा परिचय. उषा नाडकर्णी ताई यांचा जन्म दिनांक 13 सप्टेंबर 1946 रोजी मुंबई येथे झालेला आहे. सध्या त्यांचं वय आहे 79 वर्ष आणि आज देखील त्या तेवढ्याच दमाने अभिनय क्षेत्रामध्ये आपले काम उत्साहाने आणि कर्तृत्वाने सिद्ध करत आहेत. त्यांचं टोपण नाव आहे आऊ. आऊ या नावाने ते प्रसिद्ध आहेत. कार्यक्षेत्र म्हणजे ते कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहेत तर अभिनय क्षेत्रामध्ये ते सध्या कार्यरत आहेत. कारकिर्दीला सुरुवात त्यांनी अभिनय क्षेत्रामध्ये 1979 पासून ते आजतागायत ते या चित्रपटसृष्टीमध्ये आपले कर्तृत्व सिद्ध करत आहेत. त्यांची भाषा ही प्रामुख्याने मराठी ही आहे. प्रमुख दूरचित्रवाणीतला त्यांचा कार्यक्रम होता बिग बॉस मराठी पर्व पहिले, या त्या स्पर्धक म्हणून सहभागी झालेल्या होत्या. पुरस्कार त्यांना झी मराठी सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा स्त्री पुरस्कार म्हणून विशेष त्यांचा सन्मान झालेला आहे.
साबुदाण्याचं कुठे शिजवलेलं कटोरं काटोरं काय?
उषा नाडकर्णीताई यांनी विविध नाटकांमध्ये आपल्या अभिनय क्षेत्राची छाप पाडलेली आहे. ते नाटके कोणते कोणते आहेत ते आपण पाहूयात. पहिलं नाटक आहे गुरु. ते या गुरु नाटकात त्यांनी अभिनय केला होता. दुसरं नाटक महासागर, तिसरं नाटक पुरुष, चौथं आम्ही बिघडलो, पाचवं पाहुणा आणि सहावं आमच्या या घरात इत्यादी मराठी नाटकांमध्ये त्यांनी अभिनय केलेला होता. आणि त्यांनी मालिकांमध्ये सुद्धा आपले अभिनयाची छाप पाडलेली आहे. ते कोणत्या कोणत्या मालिका आहेत ते आपण पाहूयात. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. उषाताई नाडकर्णी यांनी विविध मालिकांद्वारे आपल्या अभिनयाची छाप सोडलेली आहे. सन वर्ष 1999 ते 2000 या कालावधीत त्यांनी रिश्ते ही मालिका केली होती. त्यामध्ये त्यांची भूमिका एपिसोड वाईज भूमिका होती आणि ही वाहिनी वाहिनी होती झी TV. Zee TVवरची ही मालिका होती. दुसरी त्यांची मालिका होती 2006-2007च्या दरम्यान थोडीसी जमीन थोडासा आसमान ही हिंदी मालिका होती. त्यांची भूमिका गिरिजा ही व्यक्तिरेखा होती. स्टार प्लसवरती ही मालिका होती. आणि 2006 ते 7मध्ये त्यांची दुसरी अजून एक मालिका होती विरुद्ध, त्यामध्ये त्यांनी नानीची भूमिका केलेली होती आणि सोनी वाहिनीवरतीच ही मालिका होती. तिसरं 2007-2008मध्ये त्यांनी कुछ इस तरह ही हिंदी मालिका केली होती. त्यामध्ये शांताताई ही भूमिका त्यांनी केलेली होती. ती सोनी वाहिनीवरती होती. 2009-2014पर्यंत त्यांनी पवित्र रिश्ता ही गाजलेली हिंदी मालिका केली होती. त्यामध्ये सविता देशमुख हे पात्र त्यांनी साकारलेलं होतं आणि ती झी TVवर प्रकाशित होत होती. 2012मध्ये त्यांनी कैरी ही मालिका केली होती. नरेटर ही भूमिका होती आणि कलर्स TVवरती प्रसिद्ध झालेली होती. 2012मध्ये मधुबाला एक इश्क जुनून ही हिंदी मालिका, मिसेस दीक्षित हे त्यांचं पात्र होतं आणि कलर्स मराठीवरती ही मालिका दाखवण्यात येत होती. पुढचा आहे 2015मध्ये त्यांनी रिश्तो का मेला ही मालिका केली होती. मेलाची मालकीन यामध्ये त्यांची भूमिका होती. झी TVवरती ही मालिका प्रकाशित होती. आणि 2016-17मध्ये खुलता कळी खुलेना ही मराठी मालिका पार्वती आजीमध्ये व्यक्त पात्ररेखा होती आणि झी मराठीवरती प्रकाशित झालेली होती. 2018मध्ये बिग बॉस मराठी पर्व पहिले यामध्ये त्यांनी स्पर्धक म्हणून भूमिका केली होती. कलर्स मराठीचा हा कार्यक्रम होता. 2019मध्ये कचरा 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 यामध्ये त्यांनी पाहुणी कलाकार म्हणून कलर्स TVवरती सहभाग नोंदवला होता. 2019मध्ये घाडगे अँड सून यामध्ये त्यांनी आऊची भूमिका केलेली होती आणि कलर्स मराठीवरती ही मालिका प्रसारित झालेली होती. 2019-20ला मोलकरीणबाई मोठी तिची सावली यामध्ये त्यांनी दुर्गा हे पात्र साकारलेले होते आणि स्टार प्रवाहावरती ही मालिका सुरू होती. 2022-23मध्ये असे हे सुंदर आमचे घर ही मराठी मालिका त्यांनी केलेली होती. त्यामध्ये नारायणी राज पाटील हे पात्र त्यांनी साकारलेलं होतं आणि ही सोनी मराठीवरती मालिका प्रसारित होत होती. अशा रीतीने आज आपण नवदुर्गा विशेष भागात ज्येष्ठ अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांच्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा इतर महिलांनी प्रेरणा घ्यावी याच उद्देशाने हा व्हिडिओ बनवला होता. आजचा आजच्या आपल्या नवदुर्गा कर्तृत्ववान महिला होत्या उषाताई नाडकर्णी यांच्या कार्याचा व कर्तृत्वाचा व कामाचा, म्हणजे ते ज्या क्षेत्रात कार्यरत आहेत त्या क्षेत्राची ओळख व्हावी, इतर महिलांना ओळख व्हावी व त्यातून प्रेरणा मिळावी यासाठी आजचा आपला हा भाग आपण प्रसारित करत आहोत. शारदीय नवरात्रीच्या उत्सवानिमित्ताने आपण विशेष 9 भागांचे प्रसारण करणार आहोत. आज आपण ज्येष्ठ अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांचा भाग प्रसारित करीत आहोत. तसेच पहिला भाग आपला ज्येष्ठ साहित्यिका लेखिका ताराताई भवाळकर यांच्या सामाजिक तसेच साहित्यिक क्षेत्राचा आढावा आपण या व्हिडिओद्वारे घेतला होता. दुसरा क्रीडा प्रशिक्षिका नेमबाजी माजी ऑलिम्पिक खेळाडू दीपालीताई देशपांडे यांचा व्हिडिओ आपण केला होता. तिसरा संगीत क्षेत्राशी निगडीत अभिनय व पार्श्वगायिका आर्यताई आंबेडकर यांचा व्हिडिओ आपण केला होता. चौथा हास्यजत्रा फेम मराठी अभिनेत्री वनिताताई खरात यांच्या कार्याची ओळख आपण त्यांच्या कार्याच्या व कर्तृत्वाची ओळख आपल्या सर्वांना महिलांना व्हावी याच उद्देशाने आपण चौथा भाग केला होता. आणि आजचा पाचवा ज्येष्ठ अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांच्या कार्याची ओळख सर्वांना व्हावी व त्यातून सर्वांनी प्रेरणा घ्यावी याच उद्देशाने आजचा व्हिडिओ आपण केलेला आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.